लातूरलगत असलेल्या बाभळगाव ग्रामपंचायत हद्दीतील वैशालीनगर अपोजिट साईडला असलेल्या गौंड आदिवासी समाजाला मयत झालेली व्यक्ती दफन करण्यासाठी स्मशानभूमी नसल्यामुळे ग्रामपंचायतने तात्काळ स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी आदिवासी समाजाच्या वतीनं केली जाते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी. पाहुयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूरच्या जवळच असलेल्या बाभळगाव येथील वैशाली नगर याच्याच लगत असलेल्या गौंड वस्तीमध्ये आहोत. या ठिकाणी जे गेल्या 30 ते 35 वर्षापासून इथं स्थायिक असलेले जे गौंड वस्तीमधले जे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या छायाछत्राखाली ही वस्ती या ठिकाणी बसवण्यात आली आणि गेल्या 35 वर्षापासून इथं नागरिक असतात. मात्र या ज्या नागरिकांची आज इथं हेळसांड होते ही दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, लातूर जिल्ह्याचं दुर्दैव आहे. कारण की महाराष्ट्र शासन या ठिकाणी अनेक योजना राबवते, मात्र ज्या गौंड वस्तीमधल्या ज्या नागरिकांसाठी इथं स्मशानभूमी नाही. जर एखादी ती या ठिकाणी मयत झाला तर याला दफन करण्यासाठी यांच्याकडे स्मशानभूमी उपलब्ध नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येतं. आपल्यासोबत जे गौंड वस्ती जे आहे या गौंड वस्तीमधले काही नागरिक आहेत, नेमक्या काय अडचणी आहेत आपण जाणून घेणार आहोत. किती वर्षापासून तुम्ही इथं राहता आणि तुम्हाला आत्ता जे अडचण उद्भवले तुमच्या मागं जे विलासराव देशमुख यांच्या काळापासून तुम्ही इथं बघितलं की त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आश्रयाखाली आपण या वस्तीमध्ये राहतायत. तुम्हाला वस्ती पूर्ण देशमुख कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे. मात्र आता जी स्मशानभूमीचा प्रश्न आहे या संदर्भात तुम्ही काय सांगा?
साहेबांना जे लागते ते आम्हाला संपूर्ण सपोर्ट बी केलं आणि दिले बी, बोलले तसे वागले बी आणि संपूर्ण साहेबांना आम्हाला पूर्ण सपोर्ट दिले. 2.5 एकर जागा आम्हाला सेपरेट आदिवासीसाठी दिले. फक्त आमची एवढीच प्रश्न आहे, जी माणसं मरतात, आम्ही आदिवासी गोंड समाजाचे आम्ही जाळत नाही, आम्ही गाडताव, पण आम्हाला सहित स्मशानभूमी नाही. आम्हाला सेपरेट एक व्यक्ती असा पाहिजे की गोंड समाजाचे एखादी एरिया, एखादी स्मशानभूमी म्हणजे 1 एकरमध्ये 1.5 एकरमध्ये आम्ही ॲडजस्ट करू शकतो. आम्ही काय पाटी बिटी लावत नाही, समाधी काय करत नाही. जे आहे ते आम्हाला फक्त 1 ते 1.5 एकर जमीन पाहिजे, एवढीच अडचण आहे तेवढं. आणि 2-3 आम्ही निवेदन मी साहेबाला सांगितलं, भैयाला दिलं बी निवेदन आणि सांगितलं बी. आणि मागे अडचण होतं आम्हाला संडास बाथरूमचं, बा रस्त्यावर बसत होते माणसं, बसत माणूस कुठे बसतोय जेंट्स, पण लेडीजचं तर अडचण होतं. सरपंच इथलं आहे मस्केचं, सचिन मस्के, त्यांना पूर्ण उपलब्ध करून दिले. संडास बाथरूम बी आता बी तयारी आहे. फक्त आम्हाला एकच अडचण, कोणतंही सरकार आणि कोणते कोणी असू, पण आम्हाला इथं लातूर जिल्ह्यात बाभळगावमध्ये पूर्ण सहकार्य आहे साहेबाकडून. भैया असो, धीरज असो, मोठे साहेब असो, मोठ्या साहेबांचं बसवलंच. 2.5 एकर जागा आहेत, 85 घरं आहेत, 72 कुटुंब आहेत, समजे ओके, काहीच अडचण नाही आम्हाला. एक सोडून 3 बोर आहेत, फक्त एवढीच अडचण आहे, फक्त स्मशानभूमीची.
किती नागरिक आहेत आपण जर पाहायला गेलं तर किती घरं आहेत या ठिकाणी? तुमचे पक्के घर सुद्धा नाहीत या ठिकाणी आपण पाहतो की
नाही नाही, घराचं कसं आहे ते प्रोसेस चालूच आहे. बाकीचं काही जे अडचण आहे पेंटिंगमध्ये आहेत. आता 22 घरकुल आहेत.
ते ओके झालेत. बाकी
घरं किती आहेत आता? घरं किती कुटुंब राहतात इथे?
85 घर आहेत उपलब्ध, म्हणजे पेंटिंगमध्ये किती आहेत, 22 आलेत, बाकीचे राहिलेले पेंटिंगमध्येच आहेत, ते येतील आणि ते होणारच आहे.
हां, हां. हम्म, हम्म. हां. हम्म.
इथं मागे वेळे काही पत्रावर पाणी गळालेत तरी आम्ही निवेदन दिले तरी आम्हाला 10-10 हजार रुपयाचे चेक भेटलेत. साहेबाकडून काही अडचण नाही. फक्त आम्हाला एवढीच म्हणणं आहे की फक्त समसम.
आज तुमच्या कुटुंबामधला कोण व्यक्ती दगावला आणि आज आपण सकाळी पाहिलं
अच्छा, माझे वडील स्वतः, माझे स्वतः वडील आत्ता माती करून आलो.
आपण पाहिलं की या गौंड वस्तीमधले आज यांचे वडील या ठिकाणी मयत झाले आणि त्यांची अंत्यविधी करण्यासाठी आपण पाहिले जवळच असलेल्या तळ्याच्या पाळूवर या ठिकाणी जे अंत्यविधी करण्यासाठी नागरिक जातात, अतिशय काट्याच्या बांधा धुऱ्यावरून या ठिकाणी जे मयत घेऊन जाण्याचे यांना जे परिश्रम करावे लागते याच्यातून सुटका मिळावी यासाठी संपूर्ण गौंड वस्तीमधून या ठिकाणी मागणी केली जाते. ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी स्मशानभूमी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं असं या ठिकाणी मानलं जातं. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, वैशालीनगर, लातूर.